दरम्यान राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात रात्री शिंदेंच्या घरी बैठक झाली आहे. मंत्री उदय सामंत, किरण सामंत यांची शिंदेंसोबत बैठक, तर बैठकीला राजन साळवी ही उपस्थित असल्याची माहिती समोर येते. राजन साळवी आज शिवसेनेत पक्षप्रवेश करतील आणि त्यामुळे आता शिवसेनेची कोकणामध्ये ताकद वाढणार आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शिंदेंना या पक्षप्रवेशाचा तितकाच फायदा होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजाचे माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेना ठाकरे गटाला धक्का देत उपनेतेपदाचा राजीनामा दिला. साळवी हे गुरुवारी म्हणजेच आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील आणि या संदर्भात काल ठाण्यातल्या निवासस्थानी शिंदेंच्या ठाण्यातल्या निवासस्थानी बैठक पार पडली आणि या बैठकीला उदय सामंत उपस्थित होते आणि राजन साळवी सुद्धा उपस्थित होते. आपण पाहतोय राजन साळवी यांचा पक्षप्रवेश आणि तितकाच महत्त्वाचा पक्षप्रवेश शिंदे गटासाठी, शिवसेनेसाठी आणि या पक्षप्रवेशासंदर्भात काल रात्री खलबतं झालं शिंदेंच्या निवासस्थानी. यावेळेला उदय सामंत त्याचबरोबर राजन साळवी सुद्धा स्वतः इथे उपस्थित होते. त्याचबरोबर आता येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश तितकाच शिवसेनेला महत्त्वाचा आहे. ठाकरे गटाचा एक एक जो साथीदार आहे तो बाहेर पडताना दिसतोय, त्यामुळे ठाकरे गटाला येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धक्का मानला जातोय.
शॉर्ट मध्ये फक्त नॅशनल आहे. Sir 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 sir.
पूर्वी पण Maharashtra होते, आज पण आहे आणि उद्या पण आहे. राजन साळवी
त्यांना मिळणार काय त्यांना आता?
त्यांना योग्य तो मान सन्मान मिळेल.
काय मिळणार काय?
नाही, ती चर्चा झाली.
एक 15 जवळपास अर्धा चर्चा झाली.
ही या बाबतीत कोणतीही चर्चा नव्हती. हे फक्त उद्याचा पक्षप्रवेश कसा असेल, पक्षप्रवेश कसा असेल याबाबत चर्चा.
Sir camera look, sir camera look.
सर, मोठा शक्तिप्रदर्शन होईल उद्या.
हो.
दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून माजी आमदार राजन साळवी यांच्याबद्दल सुरू असलेल्या चर्चांवर अखेर शिक्कामोर्तब होताना दिसतोय. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आता राजन साळवी यांनी पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय आणि राजन साळवी आज Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील. ही राजकीय घडामोड ठाकरेंना कोकणात धक्का देणारी आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासूनच राजन साळवी यांच्या पक्षांतराच्या चर्चांना तोंड फुटलं होतं, पण त्या त्यांनी फेटाळून लावल्या होत्या. शिवसेना फुटीनंतरही साळवी ठाकरेंसोबत राहिल्याने त्यांना मातोश्रीचे निष्ठावंत समजलं जात होतं, परंतु पक्षातील स्थानिक नेत्यांसोबत खटके उडाल्याने ते नाराज होते आणि त्यामुळे ते ठाकरे गट सोडणार अशी चर्चा सातत्याने होत होती आणि या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray त्यांची चर्चा सुद्धा झाली होती. त्यानंतर त्यांनी मी पक्ष सोडणार नाही, ठाकरेंना सोडणार नाही अशी प्रतिक्रिया दिली होती. मात्र अखेर राजन साळवींचं ठरलंय राजन साळवी आज शिवसेनेत प्रवेश करतील. शिंदेंच्या निवासस्थानी काल खलबत झालं आणि या बैठकीला उदय सामंत, किरण सामंत आणि स्वतः राजन साळवी सुद्धा उपस्थित होते. बैठकीला राजन साळवी उपस्थित असल्याची माहिती आणि दुसरं म्हणजे साळवींच्या पक्षप्रवेशासंदर्भात शिंदेंच्या घरी बैठक झालेली आहे. राजन साळवी यांनी ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला. राजन साळवी Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती आहे आणि राजन साळवी हे गुरुवारी म्हणजेच आज दुपारी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करतील. दरम्यान यावर राजन साळवी यांची प्रतिक्रिया काय आहे पाहुयात.
पुढे घ्या.
मला पण दाखवा.
ओके का? एक सेकंड
तुम्ही जवळ जवळ आहे ना, जवळ झाले तुम्ही.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होता तुमच्या पक्षप्रवेशाच्या, उद्या तुम्ही पक्षप्रवेश करताय, नेमकं काय सांगाल एकंदरीत?
राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते. मागच्या काळामध्ये त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं, ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो. शिंदे साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला. आजच्या ह्या बैठकीमध्ये माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, विद्यमान आमदार किरण सामंत असं आम्ही एकत्र बसलो. आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधूसुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवचन दिलेलं आहे. आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल, त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
सर, विनायक राऊत म्हणाले की सर, विनायक राऊत म्हणाले की सावंत बंधूंचं महत्व कमी करण्यासाठी.
ते उद्या बोलणार, ते उद्या. मी ऐका, मी ऐका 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 मी फक्त शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. सामंत बंधू माझ्या समवेत होते. चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे. राजन साळवीला कुठं मान सन्मान द्यायचा, कसं द्यायचं, हे सर्व जबाबदारी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. अजिबात काळजी करू नका. जे काय बोलायचं आहे ते आपण उद्या बोलू. जय हिंद, Jai Maharashtra.
भैया, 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 विनायक.
दरम्यान राजन साळवी यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलीच आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीतही ठाकरेंच्या शिवसेनेला कोकणात चांगली कामगिरी करता आली नाही, त्यामुळे पक्षात कुरबुरी सुरू झाल्या. त्यानंतर माजी खासदार विनायक राऊत यांच्यासोबत वाद झाला आणि त्यात ठाकरेंनी राऊतांची बाजू घेतल्यानं साळवी नाराज होतं असे सांगितलं जात होतं. Eknath Shinde यांच्या शिवसेनेतील नेत्यांकडून गेल्या काही दिवसांपासून याबद्दलचे संकेत दिले जात होते. मिशन टायगर याची सध्या चर्चा जोर धरू लागली होती आणि या मिशन टायगर अंतर्गत शिवसेनेकडून वारंवार उदय सामंत यांनी काही आमदार आमच्या संपर्कात असल्याची माहिती दिली होती आणि त्यानंतर हा दावा खरं तर ठाकरे गटाकडून फेटाळून लावण्यात आला होता. मात्र आता पाहायला गेलं तर राजन साळवी यांचा पक्षप्रवेश आज होतोय. ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक नेते संपर्कात असल्याचा दावा उदय सामंत यांनी केला होता. काही आमदार आणि खासदारही संपर्कात असल्याचे दावे शिंदे सेनेकडून म्हणजेच शिवसेनेकडून केले जात होते. त्याचबरोबर याच पार्श्वभूमीवर आज राजन साळवींचा हा पक्षप्रवेश तितकाच शिवसेनेला महत्त्वाचा आहे आणि फायद्याचा आहे.
राजनजी साळवी माजी आमदार त्यांच्या संदर्भातली आजची बैठक होती. या बैठकीला मी होतो, त्याच्यानंतर राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण भैया सामंत होते आणि स्वतः राजन साळवी साहेब होते. आणि माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करण्याचा निर्णय राजन साळवींनी घेतलेला आहे. उद्या 3 वाजता एमबी नाक्याला त्यांचा प्रवेश आहे आणि याच बाबत आमची सगळ्यांची एकत्र चर्चा झाली. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी सांघिक म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या राजन साळवी साहेब शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हातात घेत आहेत.